नाही आहेत, पण ते 3-4 महिनेच आम्हाला असे खूप काही आनंद देऊन गेलेले आहेत. आमची ओंकार साईशी ओळख कशी झाली हे ओंकार साईच्या मुलांना सुद्धा माहिती नसेल, म्हणून म्हटलं ते सांगावं. तर आम्ही जेव्हा जुलैमध्ये मागे दुबईच्या शिबिरार्थींना घेऊन इथे आलो होतो, त्यावेळेला सागरशी ओळख झाली. सागर हा आमच्या मातोश्रींचा शिष्य आहे, तशीच जयश्री पण, हे बॅचमेट्स आहेत, एका शाळेमधले आहेत आणि आई त्यांची शिक्षिका. तर त्यानिमित्ताने आमची ओळख झाली आणि सागरनी पहिल्यांदा सजेस्ट केलं की आपण ओंकार साई अशा बालसंगोपन केंद्रामध्ये जाऊया का. पहिल्या दिवशीच आम्ही जेव्हा गेलो तेव्हा सगळ्या मुलांनी एक साथ नमस्ते, त्यांचं ते बिहेवियर, त्यांचं वागणं इतकं सौम्य आणि इतकं छान होतं. आणि त्यावेळेला आम्ही प्रथम माईंना भेटलो, दादांना भेटलो आणि म्हणजे संस्थाची माहिती आम्हाला समजली की 2014मध्ये त्यांच्या सुविधा दांडेकर ज्या आहेत त्यांना हे सगळी मुलं प्रेमाने माई म्हणतात, आता आम्ही त्यांना माई म्हणतो. तर त्यांच्या लेकीने ही संस्था सुरू केली होती आणि काही कारणास्तव तिचं लग्न झालं, ती कॅनडाला गेली आणि ही संस्था काइंड ऑफ चालू नव्हती. मुलांना, मी तुमच्याच संस्थेबद्दल सांगतेय, तुम्ही दुसरंच काही करताय, नको सांगू का?